सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अहमदनगर. आवक एकशे बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे जळगाव. आवक एकशे एकोणावीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर सुद्धा चार हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे बार्शी. आवक एक हजार नऊशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक एकोणचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे एकसष्ट रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार आठशे ऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे नांदेड. आवक तीनशे एकोणचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे सत्तर रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याण्णव रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक एकशे ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पंधरा रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.